नमो बुद्धाय मित्रांनो, स्वस्थ आणि प्रसन्न मनासाठी आपल्या मनाला प्रश्न विचारणे गरजेचे आहेत. प्रश्न असे असावेत की माझ्यासाठी काय कुशल आहे. प्रश्न हे असावेत की मी जो विचार मनामध्ये करतो आहे तो विचार सुखाचा आहे की दुःखाचा आहे. प्रश्न हा असावा की माझ्या मनात जे विचार चालू आहेत ते माझ्या हिताचे आहेत की नाही आहेत. प्रश्न हा विचारावा की माझ्या मनात जे विचार चालू आहेत ते समाजाला स्वीकारणीय आहेत की नाही आहेत. माझ्या मनात जे विचार चालू आहेत ते निंदनीय आहेत की प्रशंसनीय आहेत. प्रश्न असे विचारणे फार गरजेचे आहेत, कारण मनाचं काम आहे विचार करणं. वेगवेगळ्या विषयांना घेऊन, वेगवेगळ्या गोष्टींना घेऊन मन विचार करत असतं आणि अशा मनाला जे आहे ते विचारातून बाहेर काढण्यासाठी प्रश्न करणं फार गरजेचं आहे. आणि असे प्रश्न जे आहे ते माणसाला, माणसाच्या मनाला जे आहे ते सम्यक मार्गाकडे घेऊन जाण्यासाठी खूप आवश्यक असतात. म्हणून प्रश्न करा, प्रत्येक विचाराला प्रश्न विचारा, तुमच्या मनात चालणाऱ्या प्रत्येक गोष्टीला प्रश्न विचारा आणि प्रश्न विचारल्यानंतर तुम्हाला त्याचं समाधान मिळणार. कुठलाही विचार, कुठलीही भावना ही जी मनामध्ये चालत आहे तिला फक्त चालू देऊ नका, कारण ती चालत राहिल्यानं वेदनेला जन्म देतं. कदाचित ती सुखाची वेदना असू शकतं किंवा दुःखाची वेदना असू शकतं, परंतु प्रश्न विचारल्याने मनाला जो आहे तो खंड पडतो, मनाच्या विचारधारेला खंड पडतो, मनात चालणाऱ्या विचाराच्या प्रक्रियेला खंड पडतो, थांबतं ती प्रक्रिया. आणि प्रश्न विचारल्याबरोबर जे आहे मन सावरतं, मन जागृत होतं, मनाला सावरता येतं, जागरूक करता येतं प्रश्न विचारल्याने. तर प्रश्नविधी जे आहे ते फार महत्त्वाची विधी आहे. सिद्धार्थ गौतम जेव्हा बुद्ध होण्याच्या मार्गामध्ये लागलेले होते तेव्हा ते आपल्या मनाला हा प्रश्न सतत विचारत असायचे की माझ्यासाठी काय कुशल आहे. जसा बोधिसत्व सिद्धार्थाने स्वतःसाठी हा प्रश्न विचारला की माझ्यासाठी काय कुशल आहे, तसा प्रश्न आपण स्वतःला विचारणे गरजेचे आहे की माझ्यासाठी काय कुशल आहे. हा जो विचार माझ्या मनामध्ये चालू आहे, ही जी भावना माझ्या मनामध्ये चालू आहे ती माझ्यासाठी कुशल आहे का, ती सुखोत्पादक आहे का, सुख उत्पन्न करणारी आहे का की दुःख उत्पन्न करणारी आहे. जर ती सुख उत्पन्न करा करणारी असेल तर त्या विचाराला कॅरी ऑन करणे काही गैर नाही, परंतु जर ती दुःख उत्पन्न करणारी असेल तर तिला खंडित केलं पाहिजे.
तिला थांबवलं पाहिजे आणि थांबवण्यासाठी प्रश्न विचारणं फार गरजेचं आहे. तर मला असं वाटतं की ही विधी, प्रश्नविधी ही मनाचं कल्याण करणारी विधी आहे. आपण जे आहे या विधीचा वापर करावा आणि आपल्या मनाला स्वस्थ करावा. धन्यवाद मित्रांनो.